मंडळी नमस्कार, मी गजानन गारघाटे. आपण इथं बघताय की जे हळद पीक आहे ते आच्छादनाखाली म्हणजे आच्छादित केलेलं आहे. तर जेव्हा आपण हळद लागवड करतो, हळद लागवड केल्यानंतर आपण मातीचं भरण देतो, पण मातीच्या भरणावर जे होणारी धूप आहे, सूर्यकिरण पडणारे, सरळ जे सूर्यकिरण पडते आहे आणि धूप होते आहे आणि जे ओलावा असतो तो धुपामुळे, जेव्हा उष्णतेमुळे तो खिचून जातो आणि पिकाला तो ओलावा पण कमी पडतो. तर प्रामुख्याने आपण आच्छादन करतो म्हणजे पहिली गोष्ट की आपण त्या जमिनीतला ओलावा टिकून ठेवण्याचा पहिला एक फायदा आपल्याला या ठिकाणी होते. दुसरं असं की त्या पिकांना, मुळांना किंवा जे आपले गाठे लावतो हळदीचे, तर ते त्याला चांगलं पोषण मिळते. तिसरं असं की या ठिकाणी लाखो जीव काम करतात. जसं आता पाणी पावसाचा पडला तर पावसाचा पाणी पडल्यावर तो भरकम वाहून जातो, पण या ठिकाणी बघता की ही जी जागा आहे अशी भुसभुशीत पूर्ण झालेली आहे. आणि अन्य ठिकाणी तुम्ही बघा हळदीमध्ये जिथं आच्छादन केलं नाही तिथं भुसभुशीतपणा राहत नाही. आता बघा तर हे सगळे जीवाणू इथे या ॲक्टिव्ह झालेले आहे आणि सगळे जीवाणू इथले जे आपलं आच्छादन केलं याला कुजवण्याचं काम करते आहे आणि द्रव्यरूपात रूपांतरण करून या पिकाला देण्याचं काम करते आहे. तर अशा तऱ्हेने आपण जलसंधारणचं जे काम म्हणतो आपण, अतिपाऊस झाला तर ते शोषून घेण्याचं काम, डायरेक्ट पाण्याचा भडीमार जो जमिनी होतो किंवा रसकस वाहून जातो किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य आपले वाहून जातात, ते जात नाही, ते धरून ठेवण्याचं काम करतं. आणि जसं भरावा दिला किंवा कदाचित एखाद्या वेळा दिला नाही तर हे सगळं कव्हर करण्याचं काम करतो. असे याचे नानाविध फायदे आहे. एक प्रकारे पाळेकर साहेब सांगतात का 60 प्रकारचे फायदे आच्छादना होतात. पण आता आपण या ठिकाणी बघतो की ज्या ठिकाणी आच्छादन आहे त्या ठिकाणी कचरा नाही आहे. जिथं खुली जागा आहे ज्याला आम्ही दांडासाठी केली होती तिथं कचरा दिसतो आहे. या ठिकाणी आच्छादन केलेलं आणि न केलेलं अशा दोन्ही भाग आपण पाहणार आहोत. आता बघा मी या सेंटरला उभा आहे आणि इथून बघा हे आच्छादित केलेला भाग आहे हळदीचा. आणि मी सरांना विनंती करतो हायलाईट करावा हा भाग. आणि या बाजूला जे आच्छादन केलेलं आहे त्या ठिकाणी कचराच नाही, म्हणजे कुठलाही तण या ठिकाणी वापलेला नाही आहे. मला वाटते 1%ही तण या ठिकाणी नाही आहे. दुसरा भाग तुम्ही बघाल का मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथपासून इकडे बघाल, जिथं आच्छादन सुटलं करता करता मजुराच्या हाताने, आणि त्या ठिकाणी पहा तुम्ही का हा कचरा सगळा वापलेला आहे. ही ज्या ठिकाणी कचरा आहे हा कचरा उपडून पुन्हा आच्छादनावर टाकणार, म्हणजे परत आच्छादनाचा स्तर हा वाढत जाणार. म्हणजे अशा वेळी तुम्ही त्या हळदीला भरण दिलं नाही भरण दिलं चालते, पण आच्छादनावर आच्छादन स्तर जेव्हा होईल तर तिला पोकळी निर्माण होईल, हवेची पोकळी निर्माण होईल, त्या ठिकाणी धूप लागणार नाही, जमिनीचं बाष्पीभवन होणार नाही आणि ती जमीन तपणार नाही. तर जीवाणूचं जे घर म्हणतो आपण, जे जीवाणूंना काम करायला पाहिजे, जीवाणूला पोषक वातावरण पाहिजे, अशा तऱ्हेचं आपण वातावरण करतो. कुठलंही रासायनिक खत टाकण्याची गरज नाही. एकदा जीवामृत, दोनदा जीवामृत तुम्ही दिले किंवा टायकोडर्मासारखे बुरशीनाशक आपण सोडून दिले, बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशक सोडले तर आपल्याला हे हळदीचं पीक चांगलं पीक देते असा आमचा अनुभव आहे.
आता बरेचसे शेतकरी खूप तण होतात म्हणून तणनाशकाचा मारा करतात. तणनाशकाचा मारा केल्याने 2-3 परिणाम पहिल्या सुरुवातीलाच होतात. एक तर तुमचा हळद पिकावर परिणाम होतो, पुढच्या वर्षी येणारा जो मातृकंद असतो तो सडल्या जातो, त्याच्यात जे नैसर्गिक गुणधर्म बदलाचा परिणाम होतो तो एक होतो. आणि जे उत्पन्न मिळायला पाहिजे आपल्याला, ज्या तऱ्हेचं त्याची वाढ व्हायला पाहिजे, नवे कांडे यायला पाहिजे, नवे फुटवे यायला पाहिजे, तसे होत नाही. म्हणून या पद्धतीने जर आपण असं आच्छादित पद्धतीनं जर आपण जुना काष्टा आहे आपल्याकडे किंवा जुनं काही तण आहे, काही कुटार आहे, असं जर आपण ठेवलं आणि त्याचा वापर आपण सुयोग्य पद्धतीने सुरुवातीला करून घेतला आणि नंतरच्या काळात येणारं मधलं जे तण आहे त्याचं आच्छादन केलं तर आपल्याला मला वाटते की बाकी तणनाशक मारण्याची गरज नाही आणि जो किरकोळ खर्च येईल तण उपडण्याचा आणि आच्छादन करण्याचा खूप कमी राहील. म्हणजे जेवढी जमीन उघडी राहील तेवढ्या उघड्या जमिनीवर जास्तीत जास्त तुमचं तण वापेल आणि जेव्हा आच्छादित राहील तिथं तण वापणार नाही.